जय बाळूमामा. मित्रांनो, आज सकाळी मला सवालकाष्टा या ठिकाणी आपलं बाळूमामाचं मंदिर आहे. तर मित्रांनो, तिथं प्रसिद्ध मंदिर आहे. तर माझे गुरु आबा आबा पुजारी आहेत, तर त्याने मला एक व्हिडिओ पाठवला. बाळूमामाच्या बाबतीत जेवढं कौतुक करल तेवढं कमी आहे मित्रांनो. बाळूमामाने जी चमत्कार केला आहे तो अक्षरशः व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच, पण मी व्हिडिओ आता जस्टच सोडणार आहे. तुम्ही बघू शकताय तो व्हिडिओ कसा आहे कसा नाही. आणि नक्की तुम्हाला जर आवडला असेल, जर बाळूमामाचा भक्त असेल तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कसा नाही. तर चला आपण व्हिडिओ बघूया. जय बाळूमामा.
हा, चालू करा.
बोलवलं तर साथ द्या.
सांगा त्यांचं नाव सांगा.
नाव सांगा.
बाळासाहेब पाटील, गोगाव.
बाळासाहेब पाटील भोगावचे आहेत.
गोगाव.
हे मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये होते की त्यांना 700 साखर होते. 700 साखर असल्यामुळं की त्यांची मुलगी म्हणली, तुमचा देव करा आहे का? तर करा आहे. तर म्हटलं इथनं तू प्रत्येक रविवारचा प्रसाद त्यांना तिथे नेऊन दे. आणि तिनं आंबील आणि कन्या नेऊन मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये दिला. आणि 4 दिवसापाठीमागं त्यांच्याबरोबर काळा टिकराचे पाय पडलं. काळा टिकरा पडल्यावर ना बाळूमामा स्वतः त्यांच्या उशाला उभा राहिले, तू काय भिवू नकोस, काय काळजी करायची गरज नाही. आणि काळं पडल्यावर पायाचा आजार बरा झाल्यावर डॉक्टर विचारायला गेले, अरे तुला काळं कशाने पडले? तुम्ही डॉक्टर आणि हे कशाला यांना विचारताय? ते बाळूमामाने बरे केले. आज माणूस तो भोगावात नाहीत ना चालत येत बदरुती देवाला. असे एक माय माऊलीनं विश्वास ठेवा. जशी चचेगावच्या मुलगीला कॅन्सर आहे म्हणून सांगितला, ती मुलगी डॉक्टर आहे, मुलगी डॉक्टर आहे. पुण्यात चेक केलं, पुण्याचीच माणसं डॉक्टर आहेत त्याच्यावरची. तर इथं कन्या खाल्ल्या नुसतं पांढरा टाकलं, आम्ही जिमीने चाटला, आम्हाला रोग झाला का नाही? तिचा रोग बाळूमामाने तो खाऊन टाकला. तसा यांचा रोग बाळूमामा स्वतःच गेले आणि खाऊन टाकला. त्या मुलगीला सांगितले की तुम्ही कुठलं औषध घेतले? हे म्हणले नाही.
मला साखर होती. मुंबईला मी 40 दिवस ॲडमिट होतो. इथं सगळ्या हॉस्पिटलमध्ये पाय काढायला सांगितले होते दोन्ही. मग तिथंही डॉक्टरनी गेल्या गेल्या पाय काढायला असं सांगितलं होतं. आबांनी इथनं माझ्या मुलीजवळ भंडारा आणि कन्या मुंबईला पाठवल्या. 8 म्हणजे प्रत्येक आठवड्याला त्या मुंबईला पोचवत होत्या. त्याच्यानंतर ज्या दिवशी पाय काढायला ॲडमिट करायचं म्हणून सांगितलं दुसऱ्या दवाखान्यात, त्या दवाखान्यात पाय काढायला येत नव्हते, दुसऱ्या दवाखान्यात जायचं. त्या दिवशी सकाळी पहाटे 3 वाजता बाळूमामा स्वतः माझ्या कॉटजवळ हॉस्पिटलमध्ये आले. त्यांनी माझ्या अंगावर असा हात ठेवला आणि त्या दिवशी संध्याकाळी त्या डॉक्टरनी सांगितलं की आजपासून पाय काढायचं आहे, ही फक्त खरडून काढावं लागेल, पाय काढायचं कॅन्सल झालं. आणि ती जखम सगळी माझी काळी पडायला.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
पण आज पुण्यासनं 3 महिने झाले येते, त्यामुळे.
श्री सद्गुरू बाळूमामाच्या कापूरकर साहेब, बाळूमामाच्या आशीर्वादानं चांगली पोस्ट मिळाल्याबद्दल आम्ही त्यांचा हार घालून आणि हार श्रीफळ देऊन स्वतःच्या सरकारी खात्याच्या पीएसवर इथं आगमन झाले बाळूमामाच्या वतीनं. धन्यवाद. जय बाळूमामा.